एकमेकात सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ.
सुपंथ.
मित्र
मित्र भेटे, एकमेकाचा संशय फिटे.
बरोबर आहे का नको? बरोबर आहे का नको?
बरोबर, बरोबर.
शे का नको? हाव, जवानले, काही टेन्शन घेऊ नका मित्रा. आता आपण मित्र समिती भेटलो, बरोबर आहे का नको?
बरोबर.
बरोबर चाललं?
एकदम व्यवस्थित.
शे का नको?
हा.
हा, या जवानले. हा, तुमचं बरोबर चाललं?
हा.
नाही, तुमचं बरोबर चाललं?
हा, आपण जमलो पाच सहा मित्र.
हा.
परंतु
हा.
आपले जे शांताराम बाबा आहे, त्यांचा विचार घेतल्याशिवाय चालणार नाही.
हा. वा, वा.
आपण एक काम करू.
शे का नको?
शांताराम बाबा! गलंगी.
हा मित्रांनो.
नाही तर आग्रांनो, मित्रांनो.
सर्व नाद सोडा.
हरी नाम जोडा.
याच्याने उतराल तमाशात पाहिलं राधा आणि कृष्ण.
भवती रात. कृष्ण.
भजनात पाहिलं त्यांचं नाव घेतल्याशिवाय
राधा आणि कृष्ण. कुठलंही कार्य पार पडत नाही किंवा समाप्त होत नाही.
हे धंदे कोणी करावं?
एक तर नंग्याने केलं पाहिजे किंवा श्रीमंताने केलं पाहिजे.
आपल्यासारख्या मध्यम पार्टीने जर केले
तर कोणत्या कोरड्या नदीत वाहून जाऊ, उसका मात्र भरोसा नाही. हा, त्याचा मात्र भरोसा नाही.
बुरा कुमार. हा. पातुर जाय मुंबईला जायला होतो. हा. पातुरीस मातेच घरून हो. तुनी घरनी बाई, म्हणे वहिनी, तिल भेटा नाही चालतं भाऊ.
काय मन घरनी बाई नाव काढ हो, काय मन घरनी बाई नाव काढ राहणार.
बापरे, एवढा थोर मा आशीर आहे ना?
रडी राहनो.
रडी राहना?
तुमले हसणं बी समजत नाही, रडणं बी समजत नाही.
का बरं रडणार पण?
मन घरनी बाई मरी गी ना हो.
कोणी घरनी बाई?
मन घरनी बाई.
कोणी घरनी बाई?
हा.
मरी गी?
मरी गी.
पट्टी?
नाही, अर्धी टांगेली बोकड्यासारखी. पुरीच मरी गी ना हो.
तसं रे भाऊ.
हा.
काय त्या माऊलीला स्वभाव होता रे?
नका ते नाव काढा हो, नका नाव काढा.
असा कसा स्वभाव? आपला भोळाना लोके कधी बी तुला घरी येत तर ती माऊली कोणलेच नाही म्हणे ना भाऊ.
कसाले आप्पा?
खावा पिवा
असं कवय म्हण राहणार तुम्ही तर एक माउंडूक दाठाड राहणार म्हणा.
पहिली बाई मरी गी.
मरी गी.
आते?
दुसरी बाई करेले.
का बरं?
पोरसना करता.
आया बोळाना पोरस करता.
हा, हा. मग खर्च मी करून फायदा त्यासना होऊ देऊ. तसं नाही, मला पोरं सोरं व्हत नाही म्हणून.
बरोबर, बाय बाय. बरं बेटा.
भेटा, पुढील चौकात भेटा.
या.
या.